मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. कपाशीमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे खत व्यवस्थापन. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीला खताचा पहिला डोस कोणता दिला पाहिजे, केव्हा दिला पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला खत केव्हा द्यायचे तर मित्रांनो, जे काही आपले पीक हे 20 ते 25 दिवसांचे झाल्यानंतर आपल्याला ठिकाणी द्यायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला DAPची एक बॅग 1 एकरसाठी, त्यासोबत पोटॅश 15 किलो, पोटॅश हे आपल्याला पावडर फॉर्मवाले वापरायचे, तसेच यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो वापरायचे आहे आणि तसेच यासोबत शक्ती गोल्ड हे 10 किलो आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, DAPची एक bag, potash 15 kilo, magnesium sulphate 10 kilo आणि शक्ती गोल्ड 10 किलो असे पहिले कॉम्बिनेशन तुम्ही कपाशी पिकात करू शकता. तेच मित्रांनो, हे कॉम्बिनेशन जर तुम्हाला द्यायचे नसेल तर तुम्ही 10-26-26 हे खत तुम्हाला द्यायचे आहे आणि तुम्हाला याच्यासोबत पोटॅश वापरायची गरज नाही, कारण यामध्ये ऑलरेडी पोटॅश आहे. पण तुम्हाला यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट या ठिकाणी वापरावे लागेल. मॅग्नेशियम तुम्हाला 10 किलो या ठिकाणी द्यायचे आहे. तसेच तुम्ही शक्ती गोल्ड वापरू शकता किंवा इफकोचे सागरिका दाणेदार हे तुम्ही 10 किलो या ठिकाणी वापरू शकता. किंवा मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही 20-20-0-13ची एक बॅग आणि यासोबत पोटॅश 25 किलो तुम्ही देऊ शकता. किंवा मित्रांनो, जर 20-20-0-13 उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला दुसरे कॉम्बिनेशन द्यायचे असेल तर तुम्ही 24-24-08 हे खत देखील वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही सुपर फॉस्फेटच्या 3 बॅगा प्रति एकर या आणि याच्यासोबत तुम्ही पोटॅशची एक बॅग तुम्हाला या ठिकाणी मिक्स करून तुम्हाला आपल्या कपाशीला या ठिकाणी द्यायची आहे. मित्रांनो, सांगितलेल्या कॉम्बिनेशनपैकी तुम्ही कोणतेही एक कॉम्बिनेशन वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट या ठिकाणी येईल. मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.